सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या श्रावणातला चौथा सोमवार. आपण महादेवांची प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर शिवामूठ अर्पण केलेली आहे. उद्याची शिवामूठ आहे जवस. बघा, प्रत्येक शिवामूठ आपण ज्या ज्या धान्याची अर्पण केली ते धान्य, प्रत्येक धान्य आपल्या आरोग्याला अतिशय चांगलं, म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी हे प्रत्येक धान्य आपण वापरत असतो. प्रत्येक धान्य आपल्या घरात किंवा आपण जे काही पैसे कमवतो त्या पैशाने आपल्या घरात धनधान्याची काही कमतरता होऊ नये त्यासाठी प्रत्येक सोमवारी आपण शिवांचे शिवलिंगावर वेगवेगळे उपाय किंवा काही सेवा करत गेलो. शिवलिंगाची पूजा करणं रोजच्या रोज शक्य होत नाही, त्यामुळे श्रावणातले सर्व सोमवार आपण अगदी आवर्जून शिवमूठ वाहून शिवांची पूजा करत असतो. प्रत्येक सोमवारी आपल्या घरात सुद्धा आपण तशीच शिवमूठ किंवा आपल्या घरात शिवलिंगाची आपण पूजा करत असतो. बघा, शिवलिंगावर काही वस्तू आपण अर्पण करतो, त्या वस्तू कधीकधी आपल्याला इतक्या फायदेशीर असतात हे आपल्याला माहितीच नसतं. तर कधीकधी शिवलिंगावर काही वस्तू आपण अर्पण केल्याने आपल्या आयुष्यात आपल्या पूर्ण काही ज्या काही संकटं, जे काही कटकटी आहेत त्या दूर होतात आणि आपल्या घरात सुखसमृद्धी ऐश्वर नांदते. कधीकधी ह्यासुद्धा गोष्टी आपल्या लक्षात येत नाही. फक्त आपण काही पूजा करतो किंवा काहीतरी गोष्टी उपाय कळत न कळत करतो आणि तो विषय सोडून जातो देतो. परंतु बघा, अशाच ह्या शिवमुठांनी किंवा शिवमुठीने किंवा अशा ह्या काही उपायाने आपल्या घरात धनधान्य येते, आपल्या घरातली कटकट दरिद्रता आहे ही दूर होते आणि ह्या कटकटी आणि दरिद्रता दूर झाली की लक्ष्मी मात्र आपोआपच स्थिर होते. आपल्या घरातले आजारसुद्धा दूर होतात, त्यामुळे पैसे कुठेतरी सेव्ह होतात आणि लक्ष्मी स्थिर होते, पैसे सेव्ह होत होतात. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे. श्रावणातल्या उद्या चौथ्या सोमवारी हा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरात गव्हाचं पीठ असतं, त्या पिठाचा आपल्याला एक दिवा तयार करायचा आहे. ह्याला शिवदीपक असं म्हणतात, कारण सोमवारच्या दिवशी असा एक आपल्याला दिवा लावायचा आहे. हा दिवा कणकेचा तयार करून घ्यायचा. ह्याच्यात साखर, मीठ, हळद, तेल काही घालायचं नाही, फक्त कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा. ह्यात एक फुलवात घालायची, जी गोलवात असते ना तीच गोलवात आपल्याला घालायची आहे. आणि ह्याच्यात आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यामुळे थोडंसं तूप घालायचं. आता हा दिवा कधी लावायचा आहे तेही सांगते पुढे. आता आपल्याला हा जो <clears throat> दिवा आहे हा तयार करून घ्यायचा आहे. पूर्ण दिवसात हा उपाय तुम्ही कधीसुद्धा नाही करू शकत, ह्याला एक वेळ आहे, त्या वेळेतच तुम्हाला उपाय करायचा आहे.
सकाळीच तुम्ही सर्व देवपूजा करून घ्या आणि संध्याकाळच्या बघा संध्याकाळच्या प्रदोष काळानंतर म्हणजे जवळजवळ सव्वा सात नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सव्वा सातच्या सुमारात तुम्ही हा दिवा तयार करून घ्या. आता हा जो दिवा तयार करून घेतलेला आहे ह्याच्यात चिमूटभर अक्षदा ज्या अख्ख्या असतात त्या अक्षदा आपल्याला उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि घराच्या चारी भिंतींना ह्या उजव्या हातातल्या अक्षदा टच करून घ्यायच्या आहेत. आता हा दिवा आणि एक माचीस घेऊन जिथे कुठे अगदी तुमच्या घरात म्हणजे कुंडीत जरी तुम्ही लावलेला असेल बेलाचं झाड तरीही चालेल, किंवा आजूबाजूला कुठे असेल किंवा शिवमंदिराकडे जरी झाड असेल तरी त्या बेलाच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे. तिकडे थोडीशी अशी हाताने थोडीशी साफसफाई करायची आणि त्यात तुम्ही घेतलेले जे तांदूळ आहेत हे तांदूळ अक्षदा तिथे ठेवायच्या आणि तुम्ही जो तयार केलेला शिवदीप त्याच्यावर प्रज्वलित करायचा आहे. त्या अक्षदांवरच हा शिवदीप प्रज्वलित करायचा आहे आणि तदनंतर तुम्हाला तुमच्या मनात जी पण कुठली कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होण्यासाठी किंवा तुमच्या घरातले आजार कटकटी दूर होण्यासाठी ज्या पण तुमची काही इच्छा असतील त्या इच्छा बोलून तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि महादेवांना तुमची प्रार्थना बोलून दाखवायची आहे. एवढाच उपाय तुम्हाला सोमवारच्या चौथ्या सोमवारी करायचा आहे श्रावणातल्या. तुम्हाला उपाय कळला असेल, तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे ते सुद्धा तुम्हाला कळलं असेल तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.